मागच्या वेळी आमचे जानवेकर आणि अर्चनाताई त्या ठिकाणी निवडून आल्या, परंतु एकटा नगराध्यक्ष काही करू शकत नाही. टीम कॅप्टन आमचा, परंतु टीम उलट्या बाजूची, मॅच कशी जिंकणार सांगा. म्हणजे कॅप्टन आमचा आणि टीम सगळी उलट्या बाजूची, मॅच जिंकू शकत नाही. कारण की बॅटिंग करायला लागला की बॉलिंग मागं कोण विकेट काढेल माहीत नव्हतं, अशी आमच्या कॅप्टनची परिस्थिती होती. हा गावगाडा चांगल्या लोकांच्या ताब्यात गेला पाहिजे, चांगल्या विचाराच्या लोकांच्या ताब्यात गेला पाहिजे. येणाऱ्या 2 तारखेला या नगरपंचायतची सूत्र कुणाच्या हातात द्यायची, तो काँग्रेसच्या बाजूनं, महाविकास आघाडीच्या बाजूनं, आमच्या सगळ्यांच्या बाजूनं घ्यावा, ही विनंती करण्यासाठी मी पुन्हा आपल्याजवळ आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आणि घटनेच्या माध्यमातून सामान्य माणसाला सुद्धा एक मताचा अधिकार आणि अडाणी आणि अंबानींना सुद्धा एकच मताचा अधिकार असा क्रांतिकारक निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला. पाण्याच्या योजनेचा चर्चा चालू आहे. कोण 60 कोटी म्हणते, कोण 61 कोटी म्हणते, कोण पत्र दिलं म्हणते, तारीख खोडलेली आहे, कसली तारीख आहे माहित नाही, अशी अवस्था या सरकारची या ठिकाणी झालेली आहे. तरी नशीब चंद्रकांत दादा दुसऱ्या तारखेचं पत्र घेऊन आले नाहीत. Eknath Shinde भाषण करतात की लंकेचं रावणाचं दहन होणार आणि लगेच Devendra Fadnavis म्हणतात की आम्ही लंकेत राहत नाही तेव्हा आमचं दहन होणार नाही. सिंधुदुर्गचा टीव्ही बघित लावला तर तिकडं राणे साहेबांचे एक चिरंजीव भाजपमध्ये आहेत, एक शिवसेनेमध्ये आहेत, दोघे एकमेकाचे पैसे पकडून द्या लागलेत. आज तुम्ही स्टेजवर चंद्रकांत दादांनी येऊन आज काही भाषणं केले असतील. परवा उपमुख्यमंत्री Eknath Shinde आले पत्र घेऊन, आता ते लाईव्ह चालू आहे त्यांचं, ते मोबाईल लावतात मंत्र्याला, आधी मंत्र्याला सांगून ठेवतात माझा फोन येणार आहे, वय म्हणायचं आहेस तू. आणि आमची गॅरंटी पक्की आहे, एकनाथ शिंदेना ठाण्याला कुठे भेटायला जाणार आहे सा, चंद्रकांत दादा पुण्यात आहेत, काल भाषण केलं निघून गेले, बंटी पाटील बावड्यातच आहे. सकाळी रात्री 12ला आला तरी यो पाटील गावतोय तुम्हाला, वाड्याचं दार बंद करणारा नाही. त्यामुळे मी पुन्हा नाव घेत नाही, परंतु कॅप्टनचं नाव घ्यायला लागणार, कारण की या टीमला घेऊन जाणारा कॅप्टन दीपक वाडकर आणि सर्वच आमची लगान टीम येणाऱ्या 2 तारखेला या नगरपंचायतची सूत्र कुणाच्या हातात द्यायची आणि आपला गावगाडा कुणाच्या ताब्यात देऊन चालवायचा, हा निर्णय या हातकणंगले नगरपंचायतीमधले हजारो बंधू भगिनी घेणार आहेत. आणि तो निर्णय घेत असताना तो काँग्रेसच्या बाजूनं, महाविकास आघाडीच्या बाजूनं, आमच्या सगळ्यांच्या बाजूनं घ्यावा ही विनंती करण्यासाठी मी पुन्हा आपल्याजवळ आलेलो आहे. 2 दिवसापूर्वी वॉर्ड वाईज मी भेटी दिल्या, अनेकांना भेटलो. शेवट शेवटला मला पुढं जायचं होतं म्हणून शेवटचे 1-2 बैठका थांबवून मी पुढं गेलो. जिथं येऊ शकलो नाही त्या 2-3 लोकांना माझं सांगणं आहे, निवडणूक झाल्यावर नक्की मी येतो, कारण की वाट बघत बसले होते, परंतु जवळजवळ 3 वाजले होते आणि मग पुढेही जायचं असल्यामुळं थोडं काही ठिकाणी माझं राहून गेलं जायचं. परंतु राजूबाबा त्यानंतर जाऊन आले आणि सगळ्यांना भेटून आले. शाहू महाराज छत्रपती आणि आमचे काँग्रेसचे खासदार यांनी देखील काल सदिच्छा भेट देऊन तुम्हा सगळ्या मंडळींना आशीर्वाद देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना मी म्हटलं तसं हा गावगाडा चांगल्या लोकांच्या ताब्यात गेला पाहिजे, चांगल्या विचाराच्या लोकांच्या ताब्यात गेला पाहिजे. यासाठी आपली जबाबदारी तुमच्या सगळ्यांची महत्त्वाची असणार आहे. लोकशाहीमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आणि घटनेच्या माध्यमातून सामान्य माणसाला सुद्धा एक मताचा अधिकार आणि अडाणी आणि अंबानींना सुद्धा एकच मताचा अधिकार असा क्रांतिकारक निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला. आणि या घटनेच्या माध्यमातूनच आपण लोकशाही स्वीकारली. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन अशा दोन बाजू हे सरकार चालवेल. मग ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, हे सगळे टप्पे आपण या लोकशाहीमध्ये स्वीकारले. कारण की प्रत्येक टप्प्यावर विकासाची कामं झाली पाहिजेत, गावाचा निर्णय हा गावात झाला पाहिजे आणि तो निर्णय घेणारी यंत्रणा त्या गावातल्या लोकांनी निवडून द्यावी, या पद्धतीची लोकशाही आपण स्वीकारली. पूर्वी हातकणंगले ग्रामपंचायत होती, नंतर नगरपंचायत त्या ठिकाणी झाली आणि नगरपंचायतच्या माध्यमातून एक विकासाचा आराखडा तयार होऊन त्या नगरपंचायतला एक रूप मिळावं हा प्रामाणिक प्रयत्न आम्हा सगळ्या मंडळींचा या ठिकाणी. मागच्या वेळी आमचे जानवेकर आणि अर्चनाताई त्या ठिकाणी निवडून आल्या, परंतु एकटा नगराध्यक्ष काही करू शकत नाही. टीम कॅप्टन आमचा, परंतु टीम उलट्या बाजूची, मॅच कशी जिंकणार सांगा.
म्हणजे कॅप्टन आमचा आणि टीम सगळी उलट्या बाजूची, मॅच जिंकू शकत नाही, कारण की बॅटिंग करायला लागला की बॉलिंग मागं कोण विकेट काढेल माहीत नव्हतं, अशी आमच्या कॅप्टनची परिस्थिती होती. म्हणून आत्ता आमची विनंती तुम्हाला एवढीच आहे की कॅप्टन सकट सगळी टीम ही नगरपंचायतमध्ये पाठवायचं काम आपण करा. आम्ही जे शब्द दिलेले आहेत, आम्ही ज्या गोष्टी या हातकणंगल्यासाठी बोलतोय त्या पूर्ण करण्याची जबाबदारी उद्याच्या भविष्यकाळात आमची निश्चितपणे असणार. पाण्याच्या योजनेचा चर्चा चालू आहे, कोण 60 कोटी म्हणते, कोण 61 कोटी म्हणते, कोण पत्र दिलं म्हणते, तारीख खोडलेली आहे, कसली तारीख आहे माहीत नाही, अशी अवस्था या सरकारची या ठिकाणी झालेली आहे. तरी नशीब चंद्रकांत दादा दुसऱ्या तारखेचं पत्र घेऊन आले नाही, म्हणजे पत्र आणलं असतं दादांनी तारीख दुसरी असती चुकून, म्हणजे काय भरोसा नाही या सरकारचा. आता टीव्ही उघडला की बघतोय आपण टीव्हीवर काय चाललंय. Eknath Shinde भाषण करतात की लंकेचं रावणाचं दहन होणार आणि लगेच Devendra Fadnavis म्हणतात की आम्ही लंकेत राहत नाही तेव्हा आमचं दहन होणार नाही. ह्यांच्या ह्यांच्यातच वांदा आता एवढं चाललेलं आहे की एकमेकाचं आता काय करतात अशी परिस्थिती या निवडणुकीत आहे. आता टीव्ही उघडला की लक्षात येईल तुम्हाला, Eknath Shinde देवेंद्र फडणवीसांच्यावर बोलतात, Devendra Fadnavis Eknath शिंदेच्यावर बोलतायत, अजित पवारांचं काय चाललंय कुणालाच माहित नाही, त्यांचं वेगळंच चालू आहे. काय या सरकारमध्ये काय चाललंय याचा पायपोस कुणाला नाही आहे. 13 कोटी जनता बघत बसली आहे की नेमकं सरकार कुणाचं आहे आणि कुणासाठी काम त्या ठिकाणी करत. सिंधुदुर्गचा टीव्ही बघित लावला तर तिकडं राणे साहेबांचे एक चिरंजीव भाजपमध्ये आहेत, एक शिवसेनेमध्ये आहेत, दोघे एकमेकाचे पैसे पकडून द्या लागल्यात, दोघे एकमेकाचे पैसे पकडून द्या लागल्यात. शिंदे गटाचे आमदार म्हणतात की भाजपकडे पैसे आहेत आणि घरात जाऊन, मला वाटते निलेश राणे ना, हा, जाऊन घरात जाऊन पैशाची बॅग ते पकडून देतात आणि सांगतात की भाजप पैसे वाटा लागले आणि हे करा लागले. हे सगळं टीव्हीवर गेले अर्धा दिवस आपण या ठिकाणी बघतोय की कशा पद्धतीनं सत्तेचा माज आलाय या मंडळींना आणि सत्तेच्या माजातून पैसा आणि पैशातून तुमची मतं विकत घ्यायची हे या पद्धतीचा प्रयत्न आता महाराष्ट्रामध्ये सातत्यानं चाललेला या ठिकाणी दिसतो. हे तिघं एकमेकामध्ये भांडतायत. आता तिघं भांडत असताना जाती जाती तणावाचे मुद्दे येत नाहीत. ज्यावेळी हे एकत्र होते विधानसभेला त्यावेळी मात्र जातीमध्ये तणावाची भाषणं या तिघांच्याकडनं होत होती. आता कुठल्याही तिघांच्या भाषणामध्ये जातीय तणाव या ठिकाणी भाषणामध्ये येत नाही. याचं कारण तिघांनी ठरवलेलं आहे की तू यांची मतं घे, मी यांची मतं घेतो, निवडून आल्यानंतर आपल्या कमी सीटा झाल्या तर आपण पुन्हा एकत्र येऊया आणि सत्ता या ठिकाणी स्थापन करूया. आणि म्हणून माझं आव्हान आहे हातकणंगलेतल्या शिवसेनेला सुद्धा आहे, भाजपच्या सुद्धा लोकांना या ठिकाणी आव्हान आहे की उद्या निवडणुकीनंतर तुम्ही काय करणार आहात ही भूमिका जाहीर करा. आज तुम्ही स्टेजवर चंद्रकांत दादांनी येऊन आज काही भाषणं केली असतील. परवा उपमुख्यमंत्री Eknath Shinde आले पत्र घेऊन, आता ते लाईव्ह चालू आहे त्यांचं, ते मोबाईल लावतात मंत्र्याला, आधी मंत्र्याला सांगून ठेवतात माझा फोन येणार आहे, वय म्हणायचं आहेस तू. आपण बायकोला सांगून ठेवत नाही घरात पाहुणे येणार आहेत पोह करून ठेव म्हणून, तसं मंत्र्याला आधीच सांगतात ते, मी फोन करणार आहे MIDC मंजूर करायचे, मी फोन करणार आहे दवाखाना मंजूर करायचा आहे, मी आधीच सांगून ठेवतात. ते मंत्री तिकडनं लगेच फोन लावल्यावर लगेच ताबडतोब सांगतोय, साहेब केलं, 50 बेडचं 100 बेड करून टाकलं, MIDC केली नाही म्हणत नाही. आता आज उद्या क्लिप कुठं येऊ दे, नदी आणि समुद्र दिला म्हणून तेवढंच राहिले. Eknath Shinde ने फोन लावायचा, नदी पाहिजे इथं मिळेल का, मंत्री म्हणणार दिली, न विचार करता. चाललंय काय सरकारमध्ये मला कळत नाही. म्हणजे खिरापत वाटल्यासारखं लग्नाच्या मांडवात ज्यावेळी वाढपी बसतो एखादा लाडू आणि एक्स्ट्रा म्हणला की आणतो, तसं ही MIDC वाटा लागल्यात. म्हणजे सरकार आहे का एक वाढप्याचं या ठिकाणी आचारी बनून बसल्यात काय कळत नाही. कारण की MIDC करायची आहे, मग तुम्हाला इतक्या दिवस तुमचे हात पकडले होते का कोणी? तुम्हाला 3 वर्ष, तुम्हाला 2.5 वर्ष Uddhav Thackeray साहेबांना फसवून तुम्ही मुख्यमंत्री या ठिकाणी झालात, Sharad Pawar साहेबांना फसवून तुम्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी झालात. तुम्ही या सगळ्यांना पाठीत खंजीर खुपसून 2.5 वर्ष सत्ता उपभोगली, त्यावेळी तुम्हाला या योजनेचा या ठिकाणी आठवण आली नाही, त्यावेळी तुम्हाला हातकणंगले नगरपंचायतच्या योजनेची आठवण आली नाही. तुम्हाला 3 तारखेलाच हे पत्र काढायची इच्छा या ठिकाणी कशी होती? जी योजना आमच्या काळामध्ये जानवेकर असल्यापासून आम्ही पाठपुरावा केला, त्याचे आराखडे तयार केले, त्याच्या मंजुरी आणण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं, त्याचं फक्त पत्र पोस्टमन सारखं आणण्याचं काम या राज्याचे उपमुख्यमंत्री करतात. ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही, ह्याच्यासारखं दुर्दैव या ठिकाणी कुठलं नाही. मी जरी मंत्री असतो तर मी आणलं नसतं, मी आमदारांना सांगितलं असतं पत्र घेऊन या, काय अडचण नाही. परंतु जी गोष्ट झालेलीच नाही त्या न झालेल्या गोष्टीचं श्रेय घेण्याचं काम ही मंडळी या ठिकाणी करतायत. म्हणजे लोकांना फसवायचं काम या मंडळींचं सातत्याने या ठिकाणी चालू आहे. आता त्यांचं त्यांचं जमना आणि हे आम्हाला काय खायला घालणार आहेत? ते भाजप आता अनाकोंडासारखा बसलाय Eknath Shinde ना गिळायला, अजित पवारांना खायला. आता हे दोघ जण आता आश्वासन द्यायला लागले, त्यांच्या आश्वासनाला काय किंमत असणार आहे? ह्यांच्या आश्वासन नाही, ह्यांचा आता पक्ष शिल्लक राहतोय का ना अशी परिस्थिती झालेली आहे Eknath Shinde ची आणि अजितदादांची. ह्यांचेच आता 15-20-20 आमदार फुटून परत भाजपमध्ये जातील आणि यांना घरी बसवतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे काकांना सांगा, काय शब्द दिले असले तर काय.
काय उपयोग नाही. काय देणार असतील, निवडणुकीनंतर देतो म्हणले असतील, ते उद्यापर्यंत घ्या म्हणावं. हा नाही, ते पत्रकार आहेत, आता लाईव्हच चालू आहे. मला काय, मी काय, आम्ही बोलतोय ते सगळं खरंच बोलतोय, काय चुकीचं काय बोलतोय? सगळं राज्यामध्ये जो बेबंदशाही चाललेला आहे, राज्यामध्ये एकूण वाटोळं लावायचं या ठिकाणी चाललेलं आहे. हे 61 कोटीची योजना का 65 कोटीचं पत्र दिलं म्हणतात. माझं Eknath Shinde साहेबांना म्हणणं आहे की 70 लाख रुपये आमचं वित्त आयोगाचं हातकणंगले नगरपंचायतचं 1.5 वर्ष आलेलं नाही. दीपकराव, तुम्हा कार्यकर्त्यांना माहित नाही, 1.5 वर्ष वित्त आयोगाचा एकही रुपया तुमच्या नगरपंचायतमध्ये आलेला नाही. कचरा प्रकल्पाचे पैसे या ठिकाणी तुमच्या या ठिकाणी आलेले नाहीत. पगार होईल का नाही शंका अशी तुमच्या नगरपालिकेची अवस्था आता झालेली आहे. जे या नगरपालिका पंचायतला 70 लाख रुपये आमच्या हक्काचे देऊ शकत नाहीत, ते 60 कोटीची योजना काय देणार हा प्रश्न त्यांना या ठिकाणी विचारणं करेल. उद्या जाऊन नगरपंचायतमध्ये चौकशी करा. माझी भाजपच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला विनंती आहे, माझी शिवसेनेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला विनंती आहे आणि दीपक वाडकरांना विनंती आहे, उद्या नगरपंचायत चालू असेल, आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे, उद्या सकाळी तिघांनी जाऊन नगरपंचायतमध्ये या ठिकाणी विचारायचं, वित्त आयोगाचे 70 लाख रुपये गेल्या 1.5 वर्षामध्ये या सरकारनं दिले का? दिले असले तर ढेंग खाल्लं यांच्या मी जातो. 1.5 वर्षात हे पैसेही देऊ शकले नाहीत आणि कशाला आता हे आश्वासन देत आहेत? उद्या दीपक वाडकर, जाहीरपणे मी सांगितलेलं आहे, त्या दोन्ही पक्ष सत्तेत आहेत, राज्यामध्ये त्यांची 1 वर्ष सत्ता आहे. 5 डिसेंबरला त्यांना 1 वर्ष पूर्ण या राज्यामध्ये होणार आहेत. Devendra Fadnavis आंना मुख्यमंत्री होऊन आता 1 वर्ष होणार आहे. 1 वर्षामध्ये आमच्या वित्त आयोगाचे पैसे या ठिकाणी देऊ शकले नसतील तर मग जी आश्वासनं तिने या सभेमध्ये दिली त्या आश्वासनाला काय अर्थ असणार नाही, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून आपण काळजी करू नका, या सत्तेच्या माध्यमातून उद्या पाणी पुरवठा योजना आम्हाला करायची आहे. निश्चितपणे आम्ही पाणी पुरवठा पूर्ण करू, हा शब्द बंटी पाटलाचा या ठिकाणी. आपण काळजी करू नका. आज कुंभोज आणि नेज या दोन्ही गावाला, कुंभोज मधून आज या नेजचंही पाणी हातकणंगले आणि नेजला या ठिकाणी येते. नेजची योजना आता वेगळी या ठिकाणी चालू आहे. 55 लिटरनं पाणी, 55 लिटर मानशी आता पाणी आपल्याला येतंय, साधारणपणे 1 MLD पाणी येतंय. 135 लिटर पाणी आपल्याला मानशी आता पुढच्या काळात पाहिजे. नेजची योजना या ठिकाणी स्वतंत्र झाल्यानंतर दीपकराव थोडा फरक पडेल. ही नवी योजना करेपर्यंत या नेजच्या योजनेचं पाणी बंद झालं की थोडं तुम्ही नियोजनासाठी बसा आणि सगळीकडे पाणी कसं पोचल याची जबाबदारी आमच्या सगळ्या नगरसेवकांनी या ठिकाणी घ्यावी. आणि वर्षभराचा कालावधी आम्हाला द्या, वर्षभराची आम्हाला जबाबदारी द्या. ही योजना पूर्ण करून उद्याच्या भविष्यकाळात या हातकणंगलेला 24/7 पाणी देण्याची भूमिका आमची या ठिकाणी राहील, हे मी तुम्हाला मुद्दामून या ठिकाणी सांगतो. मला दीपकराव आणि सगळ्यांना परवा मी सांगितलंय की आता निवडणूक झाली की पहिली ट्रिप मलकापूर नगर परिषदला आपल्याला जायचं. मलकापूर नगर परिषद ही देशातली एक नगर परिषद आहे की ज्या नगर परिषदमध्ये 24 तास पाणी मिळते, चावी सोडलं की पाणी मिळते. आज आमची परिस्थिती काय, 4 दिवसानं पाणी येते, 5 दिवसानं पाणी येते. परवा गुलमोहर कॉलनीमध्ये गेलो होतो, तिथं महिला सांगत होत्या 8 दिवसातनं एकदा पाणी त्या ठिकाणी येते. मग आमच्या भगिनी काय करतात, 8 दिवसानं येणार म्हणून 4 पीप पाणी भरून ठेवतात आणि नवीन आलं की परत ते वतायचं आणि नवीन भरायचं, पाणी शिळं होत नाही. खरं आमची मानसिकता झालेली असते, नवं पाणी आलंय ते नवं भरूया आणि मागचं वतूया. परंतु मलकापूरमध्ये 24/7 पाणी असल्यामुळं आता साठवून कोण ठेवत नाही, जेवढं लागतंय तेवढं पाणी घेतात, त्याच्यामुळं पाणीपट्टी कमी झाली आणि 100% पाणीपट्टी लोक आता द्यायला लागलेत मलकापूरमध्ये. ही मलकापूरची अवस्था आहे. अशा या चांगल्या गोष्टी उद्याच्या भविष्यकाळात हातकणंगल्यात आम्ही करण्याची भूमिका घेतोय. मागच्या वेळी माझा प्रयत्न होता, परंतु मी म्हणलं तसं कॅप्टन एकटा आमचा असून चालत नव्हता, टीम आम्हाला पाहिजे होती. कॅप्टनच्या माध्यमातून सुद्धा, ज्याचा उल्लेख डॉक्टरनी मगाशी केला, 8-10 कोटी रुपयाचा निधी तुम्हाला मी पालकमंत्री असताना सातत्याने या ठिकाणी दिला. मेन रोडचा निधी मला वाटतं 20 का 25 लाख रुपये मला वाटते त्यावेळी आमदार फंडातनं तुम्ही बिनविरोध झाल्यानंतर त्या ठिकाणी दिला. कोट्यावधी रुपयाचा निधी या शहराला देण्याचं काम आम्ही केलंय, परंतु आता आलेला निधी हा व्यवस्थित खर्च करणारी चांगली टीम आपल्याला पाहिजे. दीपक वाडकर पैलवान आहे, एका डावात सगळ्यांनी गार करणार आहे माहित आहे, कुठला डाव करणार आहे 2 तारखेला माहित नाही, डाव ठरलाय ना, हा ठरलाय. त्यामुळं गुरुचा कार्यक्रम करणार, त्यामुळं निश्चितपणे दीपक वाडकर हा रांगडा माणूस आहे, सरळ माणूस आहे, निर्मळ माणूस आहे, आत बाहेर काय नसते, तोंडावर बोलून टाकणार, काय असेल ते तोंडावर सगळं स्पष्ट बोलून टाकणार. आणि बाकीची टीम सुद्धा आमची अत्यंत विनम्र आणि चांगली टीम या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभी आहे. सगळ्यात तरुण मला वाटते सद्दाम, तूच तरुण असशील सगळ्यात, हा निहाल आणि तरुण आहेत. मी परवा अजून एक सांगितलेलं आहे की हातकणंगलेची आमची सत्ता आल्यानंतर या हातकणंगले नगरपंचायत मधल्या 100% मुली शाळेत जातील या पद्धतीचं नियोजन आम्ही या ठिकाणी करणार. एकही मुलगी शाळा बाहेर, कॉलेज बाहेर या ठिकाणी राहणार नाही या पद्धतीचा उपक्रम आम्ही राबवणार आहोत. महिलांसाठी आरोग्य शिबिर आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. आमचा फोकस हा पहिल्या वर्षभर या हातकणंगले नगरपंचायत फक्त माता भगिनी असतील, त्या माता भगिनींच्या अडचणी असतील त्या सोडवायचं काम पहिल्या वर्षभरात करणार आहे. तुम्हाला पहिले वर्षभर सुट्टी आहे, पुरुषांची कामं वर्षभर रजेवर टाकायची आहेत. पहिलं एक वर्ष विनोदाचा भाग सोडा, परंतु पहिलं एक वर्ष आमच्या भगिनी नगरपंचायत मधल्या जेवढ्या नागरिक आहेत त्यांच्या अडचणी सोडवायचं काम उद्याच्या भविष्यकाळात आम्हाला करायचं आहे. आणि निश्चितपणे आपल्या सर्वांचं सहकार्य या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला गरज आहे. लिंगायत समाजाला रुद्रभूमी महादेव मंदिरासाठी जागा पाहिजे. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची जागा इथं कुठं तर आहे म्हणून मला चिठ्ठी आली आहे, ती जागा त्यांना कशा पद्धतीने देता येईल हाही प्रयत्न आमचा या ठिकाणी राहील. उद्याच्या भविष्यकाळात या नगरपंचायतमध्ये चांगल्या पद्धतीनं नियोजन हे आमच्या सगळ्यांचं या ठिकाणी राहील असेल, हे मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. दीपक वाडकरांसारखा एक होतकरू कार्यकर्ता, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता हा नगरपंचायतमध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे राजीवने मगाशी सांगितलं नगरपंचायत इकडं तिकडं जाणार आहे, हे आला की नगरपंचायत इथंच राहणार आहे. म्हणजे माणसं भेटायला दाखला पाहिजे, काय पाहिजे, दीपक वाडकरांना भेटू शकतं. माझी नगरसेवकांना देखील विनंती आहे, आपण विकास कामाच्या जोरावर निवडून येणार आहोत. आपण जो दिलेला शब्द आहे, माझी सगळ्या लोकांना विनंती आहे, हे निवडून आल्यानंतर राजीव एक 3 तास 4 तास यांची बैठक मी सीओच्या बरोबर घेणार आहे आणि 4 तास बसून पुढच्या 5 वर्षाचा हातकणंगल्याचा आराखडा मी तुम्हाला तयार करून देणार आहे. मग घनकचऱ्याचा असेल, पाण्याचा असेल, ट्रॅफिकचा विषय असेल, उद्या पाणीपट्टीचा विषय असेल, घरफाळ्याचा विषय असेल, किंवा या सगळ्या गोष्टी उद्याच्या भविष्यकाळात ही गाव आमचं ग्रामपंचायतीतून बाहेर पडलंय, नगरपंचायत झाले असं ताट मानेनं आम्हाला सांगता आलं पाहिजे. एखादा परगावचा पाहुणा आला तर बुलवायला लाज वाटता कामा नये की दारात रस्ता नाही, कसा पाहुण्याला बोलवू असं वाटता कामा नये. एवढी जबाबदारी उद्याच्या 5 वर्षात आमची राहील. मी हे म्हणत नाही चंद्र सूर्य आम्ही देऊ म्हणून एका वर्षात सगळ्या गोष्टी होणार नाही, ते मलाही मान्य आहे. 5 वर्षाचा आराखडा आम्ही तयार करू आणि तुम्हाला पुढच्या 3-4 महिन्यामध्ये तो आराखडा आम्ही व्हॉट्सअपवर सगळ्या गावातल्या लोकांच्याकडे पाठवू, सगळ्यांना देऊ की पुढच्या 5 वर्षात टप्प्याटप्प्यानं आम्ही या ठिकाणी या गावामध्ये काय करणार आहोत, वार्डा वार्डामध्ये या ठिकाणी काय करणार आहोत, आरोग्यासाठी आम्ही काय करणार आहोत, लहान मुला मुलींसाठी या ठिकाणी काय करणार आहोत, सर्व जाती धर्मातल्या लोकांचा एकोपा टिकवण्यासाठी आम्ही काय करणार आहोत, या सगळ्या गोष्टी उद्याच्या भविष्यकाळात करण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं निश्चितपणे या ठिकाणी असणार आहे. आज सुद्धा हे पॅनल ठरवत असताना अनेकांना अडचणी या ठिकाणी आल्या.
काही लोक अपक्ष या ठिकाणी उभारले, त्याही लोकांना माझी विनंती आहे, आजचा दिवस अजून बाकी आहे, अजून सुद्धा 2 पावलं मागं आलं तर बंटी पाटील तुम्हाला मोठं केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. मी तुम्हाला मागच्या 5 वर्षात नूर मोहम्मदना 5 वर्षात जीवन ठेवायचं काम बंटी पाटलानं केलंय. इथं आत येऊन शपथ घेऊन सांगावं, बंटी पाटलामुळे तुम्ही जिवंत राहिला का नाही नगरसेवक पद, हे इथं येऊन या ठिकाणी शपथ घेऊन सांगावं. माझ्यामुळे तुम्ही जिवंत राहिला. मी निवडून आणताना देखील ताकद लावली, निवडून आणताना ताकद लावली, कोर्टात ताकद लावली, सगळं जे काय ते मी केलं. हे जर तुम्हाला मान्य असेल, छातीवर हात ठेवून देवाला स्मरून या ठिकाणी नूरनं सांगावं, बंटी पाटलाचे माझ्यावर उपकार नाही आहेत, मी म्हणाल ती शिक्षा भोगायला या ठिकाणी तयार आहे. 5 वर्ष तुमचं नगरसेवक पद जीवन ठेवण्याचं काम मी केलं. गिरीश, तू साक्षीला आहेस त्याचा, आहेस का नाही? आहेस का नाही? हा, मी हायकोर्टापासून सगळ्या गोष्टी मी केल्या, मी जीवन ठेवलं. ठीक आहे, आता राष्ट्रवादी बरोबर आमची युती झाली, एखादी जागा आम्हाला राष्ट्रवादीला द्यायला लागली तर शेवटी महाविकास आघाडी म्हणून योगदान महत्वाचं होतं. आणि म्हणून मी त्या दिवशी सांगितलं होतं, तुम्ही थांबा, उद्याच्या भविष्य काळात काय अडचण आली, काय लागलं तर बंटी पाटील तुमच्या पाठीशी निश्चितपणे या ठिकाणी. आणि माझं जाहीर आव्हान आज सुद्धा आहे, आजची रात्र अजून गेलेली नाही. जर माझ्या उपकाराची जाणीव असेल, मी केलेल्या कष्टाची जर किंमत असेल, मी केलेले तुम्हाला जीवन ठेवायचं काम जर तुम्हाला जाणवत असेल तर या ठिकाणी भाभी आणि तुम्ही निर्णय घ्या आणि उद्या दीपक वाडकर आणि आमच्या पॅनेलला या ठिकाणी पाठिंबा देण्याचं काम करा. मी उपकार केले असं म्हणत नाही, कार्यकर्त्याला जीवन ठेवले. ज्यावेळी मी कार्यकर्त्याला एखादा जीवन ठेवतो त्यावेळी माझी अपेक्षा असती माझ्या पडत्या काळात त्या कार्यकर्त्यांना माझ्या पाठीशी या ठिकाणी उभा राहो, माझ्या वाईट काळामध्ये त्या कार्यकर्त्यांना माझ्या पाठीशी उभा राहो. तुमच्या वाईट काळात हा बंटी पाटील जर तुमच्यावर उभा असेल तर माझं हे ऐकायचं काम तुम्ही या ठिकाणी करायला पाहिजे होतं, ही माझी भूमिका आहे. ठीक आहे, तो त्यांचा निर्णय आहे, परंतु त्या वॉर्डातल्या लोकांना देखील मला सांगायचं आहे की मला जर कोण फसवून जात असेल तर तुम्ही मतदान करायचं नाही, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती या ठिकाणी असणार. आणि म्हणून हे पॅनेल आम्ही केलेलं आहे, हे ताकदीचं पॅनेल आज आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे. हे विकासाचा चेहरा घेऊन हे पॅनेल या हातकणंगल्यामध्ये पुढे येणार आहे. हे पैशासाठी पॅनेल उभं राहणार नाही, हे टक्केवारीमध्ये पॅनेल अडकणार नाही, तर हे हातकणंगल्याच्या विकासाचा अजेंडा घेऊन हे पॅनेल उद्याच्या भविष्य काळात या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून मी जे मुद्दे सांगितले, नाना नानी पार्क असू दे, क्रीडा संकुल असू दे, किंवा आमच्या सगळ्या ज्येष्ठांसाठी असू दे, महिलांसाठी असू दे, सगळ्या विषयाचा एकंदरीत अजेंडा हा आमचा 5 वर्षाचा तयार होईल आणि तो तुमच्यापर्यंत येईल. त्या अजेंडावर विश्वास ठेवून एक अख्खी टीम आम्हाला या 5 वर्षाकरता द्या. मी या चौकामध्ये तुम्हाला शब्द देतो, तुम्हाला पुढच्या 5 वर्षानंतर बंटी पाटील ज्यावेळी मतं मागायला येईल, तुम्ही सांगू शकशीला की तू शब्द जो दिलास तो पूर्ण केलास, हे मी गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि आमची गॅरंटी पक्की आहे, Eknath Shinde ठाण्याला कुठे भेटायला जाणार आहे सा? चंद्रकांत दादा पुण्यात आहेत, काल भाषण केलं निघून गेले. बंटी पाटील बावड्यातच आहे. सकाळी रात्री 12ला आला तरी यो पाटील गावतोय तुम्हाला, वाड्याचं दार बंद करणारा नाही. मगाशी तुम्ही काय तर सांगितलं अंगणवाडीचं बंद झालं, त्यामुळं काळजी करू नका. मी कोल्हापुरातला आहे, भेटणार आहे. कधी अडचण आली तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकताय, ताकदीनं येऊ शकताय. तू असं बोलला तर रेकॉर्डिंग आहे, मोबाईल 50 मोबाईल येत आहेत रेकॉर्डिंग. मी जे बोलतोय ते विचारपूर्वकच बोलतोय, मी काय 15 लाख मोदी साहेबासारखं सांगत नाही. त्यामुळे मी जे बोलतोय ते मला जमणार आहे तेच सांगतोय. हे पाण्याचं नियोजन मी करणार म्हणजे करणार. तुम्ही भगिनी मला 2 वर्षांना म्हणणार म्हणजे म्हणणार, या भावानं आम्हाला पाणी या ठिकाणी घरपोच केलं म्हणून तुम्ही माझं नाव काढणार, हे मी तुम्हाला गॅरंटी या ठिकाणी देतो. त्यामुळे या सगळ्या योजना आमच्या सगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून उद्या पूर्ण होतील हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो. आणि हातकणंगलेकरांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो, कॅप्टन बरोबर आमची टीम सुद्धा या नगरपंचायतमध्ये पाठवा एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.